नमस्कार मित्रांनो, magel tyala solar pump योजनेबद्दल अपडेट देताना तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची एक खबर घेऊन आलो मित्रांनो, आणि ती सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व भागातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणला आहे मित्रांनो. फक्त आठ एकच आहे. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब नक्की करून टाका आणि साईडला जे बेल आयकॉन असेल मित्रांनो त्याला एकदा प्रेस करून द्या, म्हणजे नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. चला तर मित्रांनो, हे बघा, प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी सोलार पंप योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि magel tyala solar pump yojana मित्रांनो सगळ्यांसाठी आहे, हे तुम्हाला देखील माहीत आहे. पण मागील गेल्या काही दिवसामध्ये काही भागामध्ये शेतकऱ्यांसाठी जे सोलार पंप योजनेचं मटेरियल होतं, म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आहे पण तुमचं मटेरियल स्थगित केलं गेलं होतं. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी मित्रांनो आमच्या भागामध्ये सुद्धा आणि तुमच्या तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी सोलार पंप योजनेचा फॉर्म भरला असेल पण त्यांचं आतापर्यंत मटेरियल आलेलं नसेल. पण मित्रांनो सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची खुशखबर आहे. आता प्रत्येक भागामध्ये मित्रांनो मटेरियलची सप्लायमेंट सुरू झालेली आहे, कारण गव्हर्नमेंटने आदेश दिले आहे मित्रांनो, आपल्या शासकीय याच्या विभागाने आदेश दिलेले आहेत की प्रत्येक शेतकऱ्याला आता त्यांच्यापर्यंत solar pump योजनेचं जे काही पूर्ण मटेरियल असेल मित्रांनो ते पोहोचतं केलं गेलं पाहिजे. आणि मित्रांनो पुढे पुढील एक महिन्यामध्ये जवळपास बारा जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आपल्या घरोपोच solar pump योजनेचं मित्रांनो पूर्ण मटेरियल देखील मिळणार आहे. तुम्ही तीन एच पीचं केले असेल किंवा पाच एच पीचं केले असेल, साडेसात एच पीचं केले असेल मित्रांनो, तुम्ही कोणतेही जर अप्लाय केलं असेल मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा फॉर्म तुम्ही भरला असेल तर तुम्हाला ते मटेरियल पोहोच होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर जर आतापर्यंत पेमेंट केलं नसेल तर तुम्ही पेमेंट करून टाका. मित्रांनो मागच्या एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेमेंटबद्दल सुद्धा माहिती दिली होती, पण दोन मिनिटांमध्ये तुम्हाला ते सांगतो मित्रांनो. जर एखाद्या शेतकऱ्याने आतापर्यंत फॉर्म भरून देखील पेमेंट केलेलं नाही तर ते शेतकऱ्याला मित्रांनो एक कन्फ्युजन असतं, छोटासा एक प्रश्न असतो की आता आम्ही फॉर्म भरून आम्हाला दोन तीन महिने, चार महिने, पाच महिने झालेले आहेत, तर आता जर आम्ही पेमेंट केलं तर आमचं पेमेंट सक्सेसफुल होईल का किंवा आमचं पेमेंट अप्रूव्ह होईल का? तर मित्रांनो त्यापैकी तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही कधी त्याचं पेमेंट करू शकता. तुमच्या फॉर्मला भरून जर सहा महिने, सात महिने, दोन महिने किती पण जर कालावधी झाला असेल मित्रांनो तरी तुम्ही कधी त्याचं पेमेंट करू शकता. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने दोन्ही त्याचं पेमेंट करू शकता. तर मित्रांनो पेमेंटसाठी जर तुम्ही त्याची काळजी करूच नका. राहिला विषय फक्त तुमच्यापर्यंत मटेरियल सप्लाय होण्याचा मित्रांनो, तर जे काही तुमच्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर असेल मित्रांनो त्याचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुमचा ज्या काही कंपनीचा solar pump असेल मित्रांनो त्या त्या सोलार कंपनीचे जे तुमच्या भागातले डिस्ट्रीब्युटर असतील मित्रांनो त्यांचा तो तुम्हाला गुगलवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मिळून जाईल. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता की दादा आमचे solar pump आमच्यापर्यंत किती कधी येईल का, का त्यांचा कालावधी किती लागेल मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचे अपडेट तुम्ही घेऊ शकता. आतापर्यंत मित्रांनो solar pump मटेरियल सगळीकडे सप्लाय होत नव्हतं, कारण काही कारणास्तव असतील काही त्यांच्या वैज्ञानिक काही तांत्रिक अडचणी मित्रांनो ते मटेरियल स्थगित केलं गेलेलं होतं. आणि आमच्या मागामध्ये जवळपास पंचवीस ते तीस टक्के शेतकरी मित्रांनो वंचित राहिले होते या योजनेपासून आणि त्यांनी फॉर्म भरला होता पण त्यांना मटेरियल काही मिळालं नव्हतं. पण आता फॉर्म भरून त्यांनी पेमेंट देखील केला मित्रांनो आणि लवकरात लवकर आता बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्याला आपल्याकडे मित्रांनो मटेरियल येऊन पडत आहे. मित्रांनो तुम्हाला एक अजून महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती की जर तुम्ही आतापर्यंत सोलार पंप योजनेचा फॉर्म भरलेला नसेल, म्हणजे आता बऱ्याच शेतकरी मित्रांनो सोलार पंप योजनेचा फॉर्म भरत नाहीत, कारण त्यांच्याकडे असतात काही कारण, लाईटची प्रॉब्लेम नसते, त्यामुळे त्यांना एवढं सिरियस वाटत नाही. पण मित्रांनो हे बघा, लवकरात लवकर तुम्ही सोलार पंप योजनेचा फॉर्म भरून घ्या, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये ही योजना बंद पडण्याची शक्यता आहे. म्हणजे बंद पडेल काही असं ते अप्रूव्ह झालेलं नाही की ती बंद पडणार आहे मित्रांनो, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये काही चेंजेस होऊ शकतात, कारण गव्हर्नमेंटच्या प्रत्येक योजनेमध्ये काही ना काही चेंजेस प्रत्येक दिवशी प्रत्येक टायमाला होत असतात. तर मित्रांनो याची वाट न बघता तुम्ही लवकरात लवकर सोलार पंप योजनेचा फॉर्म या ठिकाणी भरून टाका. जर आपल्या कोणत्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर सोलार पंपाचा फॉर्म भरला नसेल मित्रांनो, तर magel tyala solar pump सर्व शेतकऱ्यांसाठी आता मित्रांनो मिळत आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये मित्रांनो आपल्या घरापर्यंत solar pump yojana पोहोचत आहे. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, अशाच नवीन एखाद्या मुद्द्यावर तुमच्यासाठी मी परत भेट घेईल. तर मित्रांनो आतापर्यंत मिळालेल्या माहितीबद्दल तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि परत मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब नक्की करून टाका. चला मित्रांनो धन्यवाद.